की त्यांनी मध्येच सांगितलं होतं की आम्हाला व्ही व्ही पॅट प्रमाणे निवडणुका घेत व्ही व्ही पॅट देता येणार नाहीत, कारण तीन तीन चार चार उमेदवार आहेत, त्यामुळे आम्हाला व्ही व्ही पॅटचा वापर करता येणार नाही. त्यासाठी सुद्धा आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही एक वॉर्ड एक उमेदवार अशा पद्धतीने निवडणुका घ्या, म्हणजे तुम्हाला व्ही व्ही पॅटचाही वापर करता येईल. अशा प्रकारच्या मागण्या आम्ही आज त्यांच्याकडे केल्या आहेत आणि त्यांनी आमच्या या सर्व मागण्या वरिष्ठांकडे म्हणजेच राज्य शासनाकडे पाठवू अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत देखील त्याच्या वेळापत्रकाबाबत देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याचप्रमाणे इतर ज्या काय आमच्या सूचना होत्या त्या त्यांना मांडलेल्या आहेत.
एक महत्वाची सूचना जी मागच्या वेळेला raj thackeray यांनी त्यांच्या मेळाव्यात सुद्धा केली होती की मतदार याद्या एकदा तपासून घ्या, काही नावं वगळली आहे, काही नावं दुबार आहेत, कारण आता सध्या महाविकास आघाडी सुद्धा याच अनुषंगानं आरोप करती आहे महायुती सरकारवर.
म्हणजे मुंबईमध्ये
या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
आत्ता या राज्य शासन राज्य निवडणूक आयोगाच्या बैठकीनंतर आम्ही आता एक वाजता चोकलिंगम साहेब म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट घेणार आहोत. हे सर्व मुद्दे आहेत, म्हणजे जे निवडणूक मतदार याद्या आहेत, आमची त्यांना अशी मागणी राहील की तुम्ही आता विशेष पुनरीक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस आता ताबडतोब राबवा. ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी त्यांनी एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम घेतला होता, तो कार्यक्रम तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी घ्या, जेणेकरून हा जो दुबार मतदार किंवा मतदार याद्यांमधला घोळ, त्याबरोबरच अठरा वर्षावरील आता जे जे मतदार होणार त्यांनाही नोंदणी करता येईल. त्यासाठी म्हणून आमची त्यांच्याकडे मागणी राहणार आहे की तुम्ही ताबडतोब एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवा. जसं बिहारमध्ये आता जो राबवला जातो तसा या धर्तीवरती आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा घेण्यात यावा अशी मागणी आता आमच्या आमची त्यांच्याकडे राहणार आहे.
पण हा आरोप तुम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे का की दुबार मतदार मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्याच्यामुळेच काही विश्वासाचा प्रश्न जो आहे तो मतदारांच्या मनामध्ये कायम आहे?
नक्कीच मांड मांड आता राज्य निवडणूक आयोगाकडे मांडलेला आहे आणि.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.